हाय मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एक आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळ सकाळ व्हिडिओ बनवायचा मुद्दा मजा असा आहे, एका नालायकाने कमेंट केली आहे माझ्या व्हिडिओच्या खाली. तर मला एवढा त्याला सांगायचं आहे, तुला जर एवढं बुधवार पेठ बस बुधवार पेठमध्ये जायची हौस आहे ना, तर तू तुझ्या आईला आई बहिणीला बसव बुधवार पेठमध्ये. आणि मला तर वाटतं तुझ्यासारखा नराधम पैदा झाला आहे म्हटल्यावरती त्या आई वडिलांना आई व आईला बहिणीला बुधवार पेठमध्ये जायची गरज लागत असेल काय. तुझ्यासारखा असा नालायक घरात पैदा झाला आहे म्हणून त्या आईला बहिणीला बुधवार पेठची गरज आहे वाटतं, आणि ते जातच असेल बुधवार. तुम्हाला वाटतं तू दररोज त्यांना बुधवार पेठमध्ये सोडून येतोस, तेव्हा त्यांचं पोट आणि तुमचं पोट भरतं आहे काय. तुझ्यासारखा नराधम असला घरात पैदा झाला आहे ना, त्यामुळे त्यांना बिचाऱ्यांना तिकडे जावंच लागणार, तू पाठवतच असणार त्यांना तिकडं. आणि ज्या घरात असली पैदा जन्माला आली आहे त्या घरातल्या लेडी त्या घरातल्या आईला बहिणीला जावं लागत असेल बुधवार पेठमध्ये. तू बसवत पण असेल नेऊन. आणि तू मला वाटते तू सगळे धंदे करून आलास बुधवार पेठमधून, म्हणून तुला माहिती आहे बुधवार पेठची माहिती सगळी. कुत्र्या जे बोललास ना, मी सकाळ सकाळ सांगते, तुझ्या आयुष्याचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही, समजलास का? तुझं तुझ्या आयुष्याचं वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. हे जे दुसऱ्यांना घाण शब्द बोलता ना, देवाने तोंड दिलंय म्हणून काय पण बोलता, लायकीत राहून बोला काहीतरी. बिनकामाचं एखाद्या लेडीजला त्रास देत आहे ना, का तुमच्या घरचं पाच पन्नास खाल्ले का मी? तुम्हाला एक सांगते माझ्या व्हिडिओमध्ये, शहाण्णव कुली मराठा आहे मी, आणि क्षत्रिय मराठा आहे, समजलं ना? समोर ये माझ्या, मग तुला मी दाखवते मी काय चीज आहे ती. अरे आमचा बापच तसा आहे, समजलं ना? आमच्या शिवाजी महाराजांची शिकवणच आम्हाला चांगली आहे, अशी वाईट शिकवण नाही दिली आम्हाला कधी. त्याने आदर करायला शिकवलं आहे, तुमच्यासारखं नाही नालायकानो. एका स्त्रीचा आदर करता येत नाही, परत स्त्री ही मातेप्रमाणे समज समजत नाही, तर तुम्ही काय लायक, तुमची लायकीच काय आहे ती? हां, एका आईच्या पोटातून जन्माला आलात तरी तुम्ही एका लेडीचा आदर करू शकत नाही कुत्र्यानो. हां, ज्या आईने नऊ महिने नऊ दिवस पोटात घेतला आणि त्याच स्त्रीला तुम्ही नावं ठेवता, लाज वाटली पाहिजे. अरे मिशी तर सूर्याला पण येत असते, समजलं का? मिशी आली म्हणून मर्द समजता का रे कुत्र्यानो? हां, अरे अरे तुझीच लायकी आहे जाऊन बुधवार पेठमध्ये बसण्याची. आम्ही तर कष्ट करून खातो, तुझ्यासारखं नाही धंदे करून खात.
नीच कुठला झालेला. लायकीत राहा आणि बोल, समजलास ना? एखाद्या लेडीजला काय बोलावं काय नाही, लोकांचं मला घेणं पडलं नाही. मी कशी आहे ना माझं मला माहिती आहे. मला जग दुनिया हसायला लागली ना, मला काही गरज नाही. आज दहा रुपये पाहिजेत ना तर कोणा मागितलं तर कोण देणार नाही. आणि जे काही व्हिडिओ टाकते काय करते ना, मी काही कसले घाण व्हिडिओ टाकत नाही की जग जगदुनिया बघते किंवा यूट्यूब चॅनल पण बघतायत. मी काहीच घाण व्हिडिओ नसतात माझे, चांगले व्हिडिओ आहेत माझे. का कुणाला घेऊन व्हिडिओ केलेले नाही आहेत. आणि वाईट कमेंट वाईट कमेंटर तुम्हाला करायचे बघायचे व्हिडिओ तर बघा, नाही तर बघू नका माझे व्हिडिओ. तुम्हाला कोणी एवढं सांगितलेलं नाही व्हिडिओ बघा म्हणून माझे. नालायक झालेले कुठले. एखाद्या लेडीजला काय बोलावं कसं बोलावं एवढं तरी हा भान आहे का तुम्हाला? सगळी संस्कृती सगळं विसरून जाता का? तुमच्या घरून हेच संस्कार दिलेत का तुमच्यावरती, लेडीजचा आदर करू नको म्हणून? हां, आणि आम्ही आमच्या मुलांना चांगलंच शिकवतो, असं नाही करायचं तसं नाही करायचं, वाईट मित्र करायचे नाही, चांगले मित्र करा, <clears throat> शिकून पुढे जा, वाईट ह्याच्यातून पुढे जाऊ नका. तू शिकवतो का रे आम्हाला? हां, तू सांगतो का? तू ये की माझ्याकडं, माझ्यासमोर ये, मी तुला नेऊन बुधवार पेठच्या धंद्यावर नेऊन बसवते बघ. ये, एवढी तुला हौस आहे ना, मी नेऊन बसवते तुला बुधवार पेठच्या धंद्यावर. सकाळ सकाळची माझी सकाळ सकाळ तुला हाय लागणार आहे बघ कुत्र्या. आयुष्याचा वाटोळा होणार आहे तुझ्या स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावरती नराधमानं ही ओढून घेता. आणि तू माझ्या एवढं डोकं असतं ना तर व्हिडिओच्या खाली कमेंट केल्या नसत्या, घरात घुसून मारायला पण वेळ लागणार नाही तुम्हाला, समजलं काय? डिटेल पत्ता समजतो व्हिडिओच्या खाली. लायकी तरी आहे का तुमची तेवढी? तर चला, बाकीचे सगळे आपले चांगले आहेत. तर सगळ्यांना बाय बाय माझ्या यूट्यूब फॅमिलीला. आणि आपले व्हिडिओ करा, कंटिन्यू करा. आपले व्हिडिओ काहीच वाईट नसतात, सगळे व्हिडिओ छानच असतात. कोणी पण सांगा व्हिडिओ माझे काहीच वाईट नसतात. आणि ते डान्स वगैरे करायला मला तसलं काय फालतूगिरी मला करायला आवडत नाही अजिबात. मी तसले डान्स बी जास्त काय करत नाही. डान्स येतात येतात मला, पण डान्स करायला आवडत नाही. कारण की लोकं अशी लोकं आहेत की लय बेकार लोकं आहेत बरं का. तर मी सा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, मा मारणाऱ्याचा हा मा बो बोलणाऱ्याचं तोंड होऊ शकत नाही, बोलणाऱ्याच्या तोंड बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावू शकत नाही, मारणाऱ्याचा हात नक्की धरू शकतो.
समोर फक्त येऊ दे, मग कुणाला कसं उत्तर द्यायचं ते माझ्यामध्ये हिंमत आहे तेवढी. काय आम्ही कुणाचे पाच पन्नास खाल्ले नाही आतापर्यंत, का कुणाचे डुबवले नाही आहेत. काय एक रुपया कधी कुणाचं रुबा लुबाडून खाल्लेला नाही आहे. आम्ही आमच्या कष्टाचं खातो आहे. आणि बुधवार पेठमध्ये जाऊन बसण्यापेक्षा तू सांगतो ना बुधवार पेठ, माझा नवरा कमवतो आहे. काय माझा नवरा कमवतोय, मरीमर मरतोय रात्रंदिवस तिथं कंपनीत. काय मरीमर मरतोय रात्रंदिवस कंपनीत, आजारी पडला तरी जातोय कंपनीत कामाला. का तर इकडं कमवून आम्हाला पण देतोय. आम्हाला सवय नाही कोणाखाली जाऊन झोपून पैसे कमवायची, समजलं का? तशी तुझ्या घरा धंद्यात तुला सवय आणि तुझ्या घरा घरादाराला ते धंदे लागलेले आहेत, आम्हाला नाही. आम्ही तसली कामं करत नाही. आमच्यावर चांगले संस्कार केलेले आमच्या आईबापाने. कुणाच्या सांगण्यावरून काय होत नसतं. कोण कसं आहे ना आणि कोण कसं नाही ते आपल्या आपल्याला माहीत नसतो. हसणारी पोसायला कोण येत नसतात. धंदेवाली बाई अशी नसते कुत्र्या. धंदेवाली बाई एक दिवस थांबवू शकणार नाही. कुठे जायचं? ए उठ बाळा चल. धंदेवाला तू आहेस ना म्हणून तू अशी भाषा करतोयस.